Are you a property owner, property agent, or property builder looking to sell your property? Free list your property on www.veloxinfra.com and quickly connect to the buyer to sell your property.
खऱ्या अर्थाने हर घर तिरंगा हे अभियान राबवण्याची गरज का पडते? तिरंगा कसा लावला जावा? 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी राष्ट्रीय सण आपले आहेत, ते साजरे होत असताना तिरंगाकडे कोणीही दुर्लक्ष करू नये, कारण ह्या तिरंगाच्या शान राखण्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं. ते कर्तव्य बजावत असताना अनेक त्या ठिकाणी हुतात्मे झाले. म्हणून हा तिरंगा अभियान प्रत्येक नागरिकांनी हा तिरंगा 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या 2-3 दिवस अगोदर लावला पाहिजे, त्याचा सन्मान ठेवला पाहिजे, तो कुठेही पायदळी पडला नाही पाहिजे, अशा पद्धतीने मंडळाने ठरवलं. आणि मग मंडळाचं 59वं वर्ष आहे. विविध कार्यक्रम राष्ट्रीय नेहमीच घेणारे या मंडळाचं मी खऱ्या अर्थाने कौतुक करतो आणि हा तिरंगा घर घर अभियान राबवल्याबद्दल मंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
द्वारका हिंदू एकतेचा अतिशय स्तुत्य उपक्रम हा आहे. घर घर तिरंगा अभियान हे त्यांनी राबवून खरोखर स्वातंत्र्याचे ज्या काही घटना घडामोडी आहे त्या घरोघर पोहोचवण्याचं काम हे केलेलं आहे. रामसिंग बावरे यांनी आत्ताच सांगितलं की हा जो काही उपक्रम आहे त्याचं नागरिकांनी स्वागत करावं व घरावर ठिकठिकाणी आपला जो काही ध्वज आहे तो त्या ठिकाणी लावावा.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला हिंदुस्थान देश हा स्वतंत्र झाला. या देशात जे काही स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले त्यांच्या सन्मानार्थ आदर व्यक्त करण्यासाठी पंतप्रधानांनी जी घोषणा केलेली आहे की आपल्या प्रत्येक घरावर नागरिकांनी आपल्या घरावर ध्वज फडकवला पाहिजे, त्या मोहिमेला आम्ही खारीचा वाटा म्हणून 1000 ध्वज शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ द्वारका यांच्यातर्फे वाटप करत आहोत.